तर आपण मागच्या वेळेस लातूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी याबद्दल प्रसिद्धीपत्रक पाहिलेलं आहे. तर आपण आता गडचिरोली पोलीस शिपाई या पदासाठी बघणार आहोत. तर खूप जागा आहेत यासाठी, 742 जागा आहेत त्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी. तर गडचिरोलीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे गडचिरोलीमध्ये जर अनुसूचित जातीतील उमेदवार असतील तर ते 7वी पास पण चालतात. आणि त्यानंतर गडचिरोलीमध्ये गोंडी आणि माधिया या भाषेची 100 मार्काची परीक्षा असते, ते उत्तीर्ण होणे आवश्यक असते. तर आपण जागा बघूया पोलीस शिपाई या पदासाठी गडचिरोलीमध्ये. तर अनुसूचित जातीसाठी 121 जागा आहेत, त्यामध्ये 37 जागा सर्वसाधारणसाठी, तर महिलांसाठी 36 जागा आहेत. त्या अनुसूचित जातीच्या आपण जागा बघतोय. खेळाडूसाठी 6, तर प्रकल्पग्रस्तसाठी 6, भूकंपग्रस्तसाठी 2, माजी सैनिक असेल तर 18, अंशकालीन पदवीधर असेल तर 6 आणि पोलीस पाल्य 4, गृहरक्षक दल या अशा अनुसूचित जातीसाठी एकूण 121 जागा आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी 210 जागा आहेत. 210 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 66, महिलांसाठी 63, खेळाडू असेल तर 10, प्रकल्पग्रस्त असेल तर 10, भूकंपग्रस्त असेल तर 4, माजी सैनिक असेल तर 31, अंशकालीन पदवीधर असेल तर 10, पोलीस पाल्य असेल तर 6, गृहरक्षक दल 10 अशा एकूण 210 या अनुसूचित जमातीसाठी आहेत. तर वीज अ साठी 54 जागा आहेत. 54 जागेमध्ये वीज अ साठी सर्वसाधारणसाठी 15 जागा आहेत, तर महिलांसाठी 16 जागा, तर खेळाडू असेल तर 3, वीज अ मधील प्रकल्पग्रस्तसाठी 3 जागा, तर भूकंपग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 8, अंशकालीन पदवीधर असेल तर 3, पोलीस पाल्य असेल तर 2 आणि गृहरक्षक दल यासाठी 3 अशा मिळून 54 जागा वीज अ साठी आहेत. तर त्यानंतर आपण बघूया भ ज ब साठी एकूण 50 जागा आहेत. भ ज ब मध्ये 50 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 18, तर महिलांसाठी 15, खेळाडू असेल तर 2, प्रकल्पग्रस्त असेल तर 2, भूकंपग्रस्त असेल तर 1 या आपण भ ज ब च्या जागा बघत आहोत. माजी सैनिक असेल तर 7, अंशकालीन पदवीधर असेल तर 2, पोलीस पाल्य असेल तर 1 आणि गृहरक्षक दल यासाठी 2 अशा एकूण 50 जागा भ ज ब साठी आहेत.
त्यानंतर आपण बघणार आहोत पुढे भ ज क साठी 57 जागा आहेत. 57 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 16, तर महिलांसाठी 17, तर खेळाडू असेल तर 3, प्रकल्पग्रस्त असेल तर 3, भूकंपग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 9. आपण या भ ज क च्या जागा बघत आहोत. अंशकालीन पदवीधर असेल तर 3, पोलीस पाल्य असेल तर 2 आणि गृहरक्षक दल यासाठी 3 जागा, अशा एकूण 57 जागा भ ज क साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत भ ज ड साठी एकूण 46 जागा आहेत. 46 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 15, तर महिलांसाठी 14, खेळाडूंसाठी 2, प्रकल्पग्रस्त 2. भ ज ड साठी बघत आहोत आपण या जागा. भूकंपग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 7 आणि त्यानंतर अंशकालीन पदवीधर असेल तर 2, पोलीस पाल्य असेल तर 1 आणि गृहरक्षक दल असेल तर 2, अशा एकूण भ ज ड साठी 46 जागा आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत वि मा प्र. वि मा प्र साठी 46 जागा आहेत. 46 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 15, तर महिलांसाठी 14, त्यानंतर खेळाडूसाठी 2, प्रकल्पग्रस्त असेल तर 2, भूकंपग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 7, त्यानंतर अंशकालीन पदवीधर असेल तर 2, पोलीस पाल्य असेल तर 1, गृहरक्षक दल असेल तर 2. या आपण वि मा प्र या जागा बघितल्यात, एकूण 46 जागा. त्यानंतर आपण बघणार आहोत इतर मागासवर्ग, त्यामध्ये 158 जागा आहेत. 158 जागेमध्ये सर्वसाधारण 47, महिलांसाठी 47, सर्वसाधारण आणि महिलांसाठी 47 47 जागा आहेत. त्यानंतर खेळाडूसाठी 8. आपण इतर मागासवर्गीय वर्गामध्ये बघतोय प्रवर्गामध्ये प्रकल्पग्रस्तसाठी 8, भूकंपग्रस्त असेल तर 3, माजी सैनिक असेल तर 24, अंशकालीन पदवीधर असेल तर 8, पोलीस पाल्य असेल तर 5, गृहरक्षक दल असेल तर 8, अशा एकूण 158 जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर SCBC साठी एक पण जागा नाही आहे, EWS साठी पण नाही आहे आणि अराखीवसाठी पण नाही आहे. अशा एकूण 742 जागा आपण गडचिरोली जिल्ह्याबद्दल पाहिल्या. तर फॉर्म भरताना नीट व्यवस्थित भरा आणि अनाथसाठी 1% इतकी पदे आहेत. तर अशाच पूर्ण जिल्ह्याबद्दल आम्ही जाहिराती घेऊन येत आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.